नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत बालाजी मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तर आपण सुरुवात करणार आहोत न्यू हॉलंड 4010 या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2013चे आहे. 40 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आतील साईडही पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर 14 9 28 आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. न्यू हॉलंड 4010 मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तर याही टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. न्यू हॉलंड 4010 अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण याही टायरचे नक्षे पाहू शकता. पुढील टायर MRFचे आहेत. याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर न्यू हॉलंड 4010 हे मॉडेल 2013चे आहे. 40 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहेत. मागील टायर 14 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,75,000 रुपये. किंमत आहे 2,75,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 575 DI. हे मॉडेल 2008चे आहे. ट्रॅक्टर रिपासिंग केलेला आहे. 45 HP category tractor आहे, साधं स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण पुढील बाजूस पाहू शकता, पुढील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आतील साईड पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13 28 आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा 575 DI sarpanch. याही टायरची नक्षी पाहून घ्या.
तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. Tractor रिपासिंग केलेलं आहे. तर महिंद्रा 575 DI sarpanch हे मॉडेल 2008चे आहे. Tractor रिपासिंग केलेलं आहे. 45 HP category tractor आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा, मागील टायर 13 6 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,85,000 रुपये. किंमत आहे 2,85,000 रुपये. आपण पुढील Tractor पाहू शकता, मेसी फर्ग्युसन 9000. हे मॉडेल 2012चे आहे. 50 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. पुढील टायर 6 16चा आहे. तेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14 9 28 आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. Tractor तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. मेसी फर्ग्युसन 9000. याही टायरची नक्षी पाहून घ्या. त्यात आतील साईड पाहून घ्या Tractor कसा आहे तो. तेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14 9 28 आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. तर मेसी फर्ग्युसन 9000 हे मॉडेल 2012चे आहे. 50 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहे. मागील टायर 14 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3 लाख रुपये. किंमत आहे 3 लाख रुपये. आता आपण जेवढे Tractor पाहिले हे सर्व Tractor बालाजी मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. आता आपण जेवढी माहिती ऐकली हे सर्व माहिती मला शोरूमने पुरवली आहे, ती तुम्हाला सांगितली आहे. तरीही आपण समोरासमोर येऊन टेस्ट ड्राईव्ह घेऊन कागदपत्र चेक करून मगच व्यवहार करावा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.